अशी कल्पना करा की दिवसाची सुरुवातच इतकी जबरदस्त झाली की बाकीचं आयुष्य आपोआपच रुळावर येईल. शक्य आहे का हे? हो, शक्य आहे. आणि आज आपण Robin Sharma यांच्या the 5 AM Club या पुस्तकातून नेमकी हीच भन्नाट कल्पना समजून घेणार आहोत.
आता यशाबद्दलचं पुस्तक म्हटलं की सुरुवात कशी असेल? कुठल्या तरी मोठ्या विजयाने, बरोबर? पण नाही. या पुस्तकाची सुरुवात अगदी अनपेक्षित आहे. ती विजयाने नाही, तर एका खोल, गरड निराशेच्या क्षणाने होते.
तर गोष्ट आहे एका यशस्वी उद्योजिकेची. एकेकाळी ती शिखरावर होती, पण आता ती तिच्या आयुष्याच्या सर्वात कठीण वळणावर उभी आहे. तिची संपूर्ण कारकीर्द तिच्या डोळ्यांदेखत उद्ध्वस्त झालीय आणि तिच्या मनात एक खूप धोकादायक विचार घर करतोय.
काहीतरी उत्तर मिळेल या आशेने ती एका सेमिनारला जाते आणि तिथे तिची भेट होते एका कलाकाराशी. तोही अगदी तिच्यासारखाच निराश. दोघांनाही वाटतंय की आता आपले चांगले दिवस संपले, सगळं काही संपलं.
आणि बरोबर त्याच क्षणी, जेव्हा त्यांना वाटतं की आता सगळी आशा संपली आहे, तेव्हा त्यांच्या आयुष्यात एंट्री होते एका अत्यंत अनपेक्षित आणि खरं सांगायचं तर एका विचित्र व्यक्तीची.
त्यांच्याजवळ एक माणूस येतो, दिसायला अगदी बेघर, कपडे फाटके, अवतार विचित्र. पण तो जेव्हा बोलायला लागतो तेव्हा नेतृत्व आणि यशाबद्दल असं काही ज्ञान सांगतो की हे दोघेही अक्षरशः अवाक होतात.
आणि इथेच कथेला मिळतं एक जबरदस्त ट्विस्ट, कारण जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं. तो बेघर वाटणारा माणूस प्रत्यक्षात स्टोन रायली नावाचा एक अब्जाधीश असतो. एक असा अब्जाधीश जो जगाच्या नजरेपासून दूर एकटं आयुष्य जगतो.
मिस्टर रायली त्या दोघांपुढे एक अविश्वसनीय प्रस्ताव ठेवतात. ते म्हणतात, माझ्यासोबत मॉरिशसला चला, माझ्या घरी. मी तुम्हाला माझ्या यशाचं रहस्य शिकवेन. आणि ते रहस्य काय आहे? तर एक जागतिक दर्जाची सकाळची दिनचर्या.
बर, काय आहे ही इतकी शक्तिशाली सकाळची दिनचर्या? असं काय खास आहे तिच्यात? चला, आता वळूया या पुस्तकाच्या अगदी मूळ गाभ्याकडे, त्याच्या मुख्य सूत्राकडे.
मिस्टर रायली त्यांना शिकवतात की सकाळी उठल्यानंतरचा जो पहिला एक तास असतो ना, तो असतो विक्टरी आवर, म्हणजे विजयाचा तास. जगाची धावपळ, गोंधळ सुरू होण्यापूर्वीचा तो शांत एकांताचा वेळ, जो फक्त स्वतःसाठी असतो.
आणि हा एक तास विभागलेला आहे तीन छोट्या भागांमध्ये, प्रत्येकी 20-20 मिनिटांच्या. यालाच ते म्हणतात the 20-20-20 formula.
तर फॉर्म्युला असा आहे: पहिली 20 मिनिटं, म्हणजे सकाळी 5 ते 5:20, शरीराला घाम आणणारा जोरदार व्यायाम. पुढची 20 मिनिटं, 5:20 ते 5:40, मन शांत करण्यासाठी ध्यान, प्रार्थना किंवा डायरी लिहिणं. आणि शेवटची 20 मिनिटं, 5:40 ते 6, स्वतःच्या विकासासाठी, म्हणजे पुस्तक वाचणं, एखादा चांगला पॉडकास्ट ऐकणं किंवा आपल्या ध्येयांचा आढावा घेणं.
आता हे सगळं ऐकायला किती छान वाटतं, नाही का? पण खरी अडचण तर इथेच आहे. रोज सकाळी 5 वाजता उठायचं कसं आणि ही सवय कायमची कशी लावायची, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे.
यासाठी पुस्तक एक 66 दिवसांचा सायंटिफिक प्लॅन देतं. तो तीन टप्प्यांत विभागलेला आहे. पहिला टप्पा म्हणजे पहिले 22 दिवस. हा असतो विनाशाचा, म्हणजे जुन्या वाईट सवयी तोडण्याचा, आणि हा सगळ्यात कठीण काळ असतो. पुढचे 22 दिवस हा स्थापनेचा टप्पा. इथे नवीन सवयी हळूहळू मनात रुजायला लागतात. आणि शेवटचे 22 दिवस म्हणजे एकात्मतेचा टप्पा. इथे ती नवीन सवय इतकी पक्की होते की ती तुमच्या स्वभावाचाच एक भाग बनते.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे स्पेस शटल. तुम्हाला माहीत आहे का, स्पेस शटल उड्डाणानंतरच्या पहिल्या काही मिनिटांत जेवढं इंधन जाळतं तेवढं पृथ्वीभोवती फिरतानाही जाळत नाही. का? कारण त्याला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर मात करायची असते. आपल्या सवयींचंही तसंच आहे. सुरुवातीला सर्वात जास्त जोर लावावा लागतो.
बरं, पण हा सगळा खटाटोप करायचा तरी कशाला? म्हणजे एवढा त्रास का घ्यायचा? सकाळी 5 वाजता उठून असं नेमकं काय मिळणार आहे? काय आहे या 5 AM क्लबचं अंतिम ध्येय?
तर मुद्दा असा आहे की सकाळी 5 वाजता उठणं हे फक्त लवकर उठणं नाहीये, ही एका मोठ्या बदलाची पायाभरणी आहे. जेव्हा तुम्ही तुमची सकाळ जिंकता तेव्हा तुम्ही एक प्रचंड इच्छाशक्ती आणि फोकस तयार करता, आणि हीच इच्छाशक्ती तुम्हाला आयुष्यात एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणजे महान गोष्टी करण्यासाठी मदत करते.
आणि इतकंच नाही, या मुख्य रुटीनसोबतच दिवसभरात तुमची एनर्जी टिकून राहावी यासाठी पुस्तक काही अतिरिक्त टिप्स पण देतं. उदाहरणार्थ, गाडी चालवताना किंवा ट्रेनने प्रवास करतानाचा वेळ शिकण्यासाठी वापरा. याला ते ट्रॅफिक युनिव्हर्सिटी म्हणतात. शरीराला आराम देण्यासाठी आठवड्यातून दोनदा मसाज घ्या आणि रोजच्या रोज 5 छोटी छोटी ध्येय पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला सतत जिंकल्यासारखं वाटेल.
आणि शेवटी हे पुस्तक आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या विचारावर आणून सोडतं. जगाला आज खऱ्या नायकांची गरज आहे आणि ते नायक दुसरे तिसरे कोणी नसून आपल्यातच दडलेले आहेत. मग वाट कोणाची बघायची? जर आपल्यामध्येच एक हिरो बनण्याची क्षमता आहे, तर त्याची सुरुवात आजपासनंच का करू नये?